यांच्या घरी संपूर्ण सुख संपत्ती आहे, राजपाट खूप सुंदर चाललेला आहे. दशरथ राजाला एकही संतान नाही.
आहे भागवत ठेवणारे आईचा, त्याच्याही नावाचे टाळी वाजून द्या. या नगरामध्ये हा जो योग आहे, तुम्ही विचार पाहिलं असेल, कोण्याही डॉक्टरकडे जर आपण गेलो, त्याला सांगितलं डॉक्टर साहेब तब्येत बरी नाही, तर तो सांगतो काही चिंता करायची गरज नाही, सध्या व्हायरस आहे म्हणते, सर्दी पडसे खोकले हे सध्या सुरूच आहे. मग सर्दी पडशाचा जर व्हायरस पुऱ्या गावात पसरते आणि ह्या भागवत कथेचा व्हायरस जर नगराले झाला तर नक्कीच या नगरामध्ये या भक्तीचा रंग पसरल्याशिवाय राहणार नाही. म्हणून तुम्हाला एकच विनंती आहे की पुढच्या उद्या येताना एक एक सोबती आणायची, त्यातलं अर्ध पुण्य भेटते तुम्हाला, लक्षात घ्या. आज जी कथा आम्ही या ठिकाणी अवतार अवतारती इति अवतारा, जो प्रत्येक माणूस एक अवतार आहे, पण आपण आपणही अवतार आहोत. दोन तासापुरते, एक तासापुरते, सप्त्यापुरते, भजनापुरते, कीर्तनापुरते. इथून आटोपलं की आपण मग नंतर आपला अवतार समाप्त होते, मग तुमचा अलग अवतार सुरू होते, नरावर भांडणाचा, नवऱ्याने शिव्या देण्याचा, अलग अलग अवतार आहे. म्हणजे हा अवतार कायम नाही राहत आपला, हा अवतार बदलत राहते तुमचा कायम स्वरूपाचा अवतार. महाराजांनी ग्रामगीतेमध्ये म्हटलं आहे, प्रत्येक जीव ईश्वराचा अंश, प्रत्येकच जीव, कोणी कमी अधिक नाही चोरे साहेब, प्रत्येक जीव ईश्वराचा अंश, तो आपुला जितुका करील विकास तितका उच्च अवतार पदास, पुन्हा उदाहरण याच लोकी जात असे, याच लोकामध्ये तो आपली प्रगती करू शकते. मेल्यावर वर्त गेल्यावर नाही, त्या गोष्टीवर माझा भरोसा नाही की वर गेल्यावर स्वर्ग मिळत मला आणि मुक्ती मिळत मला, कोणी पाहायला येणार नाही. तुम्ही किडा झाला का माकोडा झाला, कोणी पाहायला येणार नाही. याच जीवनात, याच जगण्यात, याच डोळी, याच सारा पाहू मुक्तीचा सोहळा, आनंद आपल्या जीवनात याच जन्मात प्राप्त करायचा आहे. आमच्या आदरणीय ताई साहेबांनी सुंदर कथा, आज रामाचा जन्म आहे वाटते, आज
कृष्णाचाही रामाचाही,
दोन दोघाचाही आहे, दोघाचाही जन्म आहे, रामाचाही आहे, कृष्णाचाही आहे. एक ज्ञानाचा अवतार आहे आणि एक प्रेमाचा अवतार आहे. महाराजांनी ग्रामगीतेमध्ये म्हटलं आहे आपल्या प्रार्थनेमध्ये, हो ज्ञानमय अरूप प्रेममय. ज्ञानमय आणि प्रेममय म्हणजेच राममय आणि कृष्णमय. एक ज्ञानाचा अवतार आहे, एक प्रेमाचा अवतार आहे. हे दोनही अवतार आजच आहे. हे दोन अवतार तुमच्या जीवनात उतरले पाहिजे. तुमच्या संसारातही राम कृष्ण जन्माले आले पाहिजे. हो, खर्रा खाणारे जन्माला नाही आले पाहिजे, हो, दारू पिणारे जन्माला नाही आले पाहिजे. हे रावणाच्या घरात जन्माले आलते. हो, म्हणून तुमचं घर सुद्धा राममय कृष्णमय झालं पाहिजे, एवढीच मी या प्रसंगी विनंती करतो. धन्यवाद देतो आमच्या हेमंत अमृतेला की त्यांनी एका योग्य स्थळी आम्हाला आणलं. मी एकच विनंती करतो की उद्या जास्त लोक दिसले पाहिजे. मी येऊन पाहणार आहो. हो, तपासणी होईल उद्या, सर्वे होणार आहे, मुख्यमंत्री येणार आहे उद्या भागवत ऐकायला. हो, कधी येशील मनमोहना म्हटलं आहे ना. हा, तर उद्या या भरपूर लोक
श्री गहुकर बापू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आदरणीय काळे महाराजांचं स्वागत श्री गहुकर बापू करतील अशी मी त्यांना विनंती करतो. त्यानंतर आमचे नवनियुक्त हरिभक्त परायण श्री दिनकररावजी चोरे काका यांचं स्वागत अमर गहुकर करतील अशी मी त्यांना विनंती करतो. आमचे गुरुवर्य आदरणीय बाबासाहेबजी राऊत यांचं स्वागत मी स्वतः करतो. आणि काळे महाराजांना विनंती करतो की त्यांनी आम्हाला बालकांना मार्गदर्शनपर चार शब्द या ठिकाणी सांगावे.
पार्वती पते हर हर महादेव. भगवान शिवालयाच्या.